नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आज 26 जानेवारी रोजीचा बेटावद बैल बाजाराचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे, हा भाग 2 आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजित शेठ, मुस्ताक पटेल आणि देवा शेठ यांच्या दावणीचे तुम्हाला काही जोड्या दाखवलेल्या आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो एका शेतकऱ्याची एक खिल्लार जोड दाखवलेली तुम्हाला आणि अजित शेठचे काही सौदे वगैरे दाखवलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मित्रांनो अजित शेठची जी पांढरी जोड, ही जोडचा सौदा वगैरे झालेला आहे. त्यांच्याकडं फक्त 2 जोड्या राहिलेल्या आहे मित्रांनो, माडवी जोड्या, लाल कलरच्या 2 जोड्या राहिलेल्या माडवी जोड्या. जर कोणाला घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. हा बाजार दर शुक्रवारी बाजार भरतो मित्रांनो. तर जर कोणाला बाजारात यायचं असेल तर नरडाण्यापासून 15 किलोमीटर अंतरावरती धुळे जिल्ह्याचा बाजार या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाऊ, आपण विक्रीला आणली का जोड?
विक्रीला आणलं.
बरं, काय म्हणताय किंमत वगैरे?
किंमत सांगायला 1.70 आहे, कमी जास्त होईल.
1.70 एक. कुठले आहे तुम्ही?
इथलाच आहे बेटा.
बेटावरचे आहे का?
चार चार आत्ता करताय.
आता चार चार दात करताय का?
हो.
बरं,
हा बोल पिन. हा चार दात आता करताय.
आता चार दात करताय का?
हे पहा.
बरं.
काय किंमत आहे? काय किंमत?
सांगायला 1.70, थोडंफार 19-20 होईल.
हं.
9 आहेत ना हो.
9 आहे.
अजून ते रेसला पळतो तो तिकडचा.
हां.
हा का?
हा आवरून गेला तो.
काय नाव ठेवलं यांचं तुम्ही?
सोन्या आहे, हा मोन्या आहे.
सोन्या मोन्या आहे का? बरं, हो, नंबर सांगा बरं तुमचा.
8459766292.
बरं, पंकज पवार, इथले गावातले ना तुम्ही?
पंकज पवार. हो बेटा.
तर मित्रांनो 1,70,000 रुपये सांगायची किंमत आहे. चार चार दात गोरे आप शर्यतीत पळणारा गोरा आहे मित्रांनो. त्यांचं दोघांचं नाव आहे, एक मोन्या एक सोन्या आहे मित्रांनो.
हा सोन्या, हा मोन्या.
तो मोन्या आहे का? बरं.
ए मोन्या चुप आता रे. ते बॅन हारले असा तर तुमले डोका खाजायला राहणार. जो ब्यास ना म्हणजे ती जात नाही खासियत जे जो बिचक ना त्यावर राहते. तुम्ही इथला जो होतात मारता नाही कवच ना, तो डोका खाजायला लावा शौकीन आहे.
ठीक आहे का? किती लांब आहे?
राम राम राम.
बसा बसा ना.
आणि मग तू सांगा, आमले काय राग नाही तो, पण ताप काय खरं.
नाही, आपली बातची बैल आहे.
मग आता भाऊ ना मग तीन चार जोड्या लिहायच्या आले त्या भाऊ पाय. एक बैल एक जोडी त्याला बाहेर होती, पण त्याला पाय मुडी घ्या त्याच्या बोला.
ठेपा बोल ठेपा.
काय
हा तेव्हा तुम सासू तुम 10-10 15 काय खबर.
हा ना, मग दोन्ही चुकायला आपण त्या थोडी जाणार, तुला बी चुकायला ना आज.
त्या नेमकं सांगता आपण बी थोडस का हो.
हा ना, हा ना, दोन्ही बोला ना असं नाही.
हॅलो,
दादा नाही बोला तुम्ही नाही म्हणे सर्व.
मार्केट में, मार्केट में ते
तो भाऊ शेवट 20,000 दिशी.
मार्केट में बैठा.
मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे बदल्यावरती. काही बदल्यावर चालू आहे का व्यवहार? बदल्यावर आहे का?
बोला काही.
नाही नाही नाही, काय आपण विचार नाही नोटी पटात
हाँ
नाही नाही नाही, ऐसा मत कर.
बा कधी
हो आता काय करू.
बोलते नाना ने कैसे यार
बैल अच्छे भाई, मिलेंगे नहीं 55,000 के उधर मिलेंगे ना.
बैल लेने का कुछ नहीं, हमको एक कोटा एक जोड़ लगा रहे, चला चल के धक्का काम में कर लिया वो.
अरे खुला बाजारले एकले जोड लाव ना या.
हाँ
सांगा सांगा
<laughs>
ना ना
बरोबर आहे तेवढं भाऊ, नको बिनकाम आता ठेवा की थांबा.
चालेल थोडी काय मोड ना बैल मला सांग.
हा बंद करा. नाही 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 नाही, एक मिनिट मग.
तुझी दादा रे
नाही.
मला बारक्या बट्या उभा राहायचं ना देवाना आऊत.
काय काय तुम्ही का मी मला आधीच पण कसं आहे, काय वय नाही ते आपलं कसं आहे.
हा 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 असं हो कोई भवेत का तुम्ही ना?
मग
कोई भवेत नाही यार. कल्याण सर भवेत का नाही? नाही, या झाला
सांगतो त्यांना एकच बिल 35,000 वर्धावर दिनो मी. हो तुमना गाव एकच बिल वर एक बिल 35 वर्धा.
आम्ही लई जुनी गाडी मग काय करता?
बैल हा बैल कोठेच भेटावते ना इथलं फुकट बैल नाही भेटत.
हा लई जुनी
मित्रांनो, ही पांढरी जोडीचा सौदा झालेला आहे.
60,000 बडा देणार ना, 60,000 बी राहतात ना.
ही विकली गेलेली. फक्त त्यांच्याकडं दोन जोड्या राहिलेल्या आहे मित्रांनो, लाल कलरच्या माळवी जोड्या. मित्रांनो, अजित शेटे बेटावद बाजारातील प्रख्यात व्यापारी, त्यांच्याकडे तुम्हाला अशाच मोठमोठ्या मापाच्या माळवी जोड्या पाहायला भेटतील.
हा भाई मोबाईल ना त्यांचा काढा.
त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. त्यांच्याकडं विश्वासाने शेतकरी बैलजोड्या घेण्यासाठी येत असतात मित्रांनो. आणि जर बैल नाही जोडी नाही चालली मित्रांनो, जोडी कामाला नाही चालली तर ते जोडी परत घेतात मित्रांनो.
एवढी गॅरंटी ते देता. 1 रुपयावरती बैल देता मित्रांनो ते फक्त. आता ही पांढरी जोडीचा सौदा झालेला आहे. फक्त त्यांच्याकडे दोन जे लाल कलरच्या माळी जोड्या राहिलेल्या आहे. जर कोणाला घ्यायचे असतील तर त्यांच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही.
नहीं लीजिए अपन एक बार बैल
काम युट्यूब काढत राहतो.
लीजिए, वस्तु पण वस्तू है ना.
चाळीसगाव, लोंढासा, शिरपूर, प्रत्येक बाजारात
30,000.
काय आपण व्हिडिओ.
ज्यादा नहीं बोलते जीवन के 1 लाख बोलते फिर। हाँ.